हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण? मजेत असणार. तर चला आता चाललो आहे आम्ही डी मार्टला. तर चला आमच्या इथला डी मार्ट दाखवते तुम्हाला. तर ब्लॉगला कंटिन्यू बनून राहा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. मयू कुठे झाला तू? भूर चाल तू सोन्या. मयंकला लय आवडतं कॅमेरा समोर बोलायला ना मयू? मोबाईलच लय आवडतो मयंकला. तर हे आमच्या इथलं भीमानगर आहे. तर आता आलोय पेट्रोल भरायला पेट्रोल पंपवर. ना मयू कुठं आला तू? पेट्रोल पंपवर. तर गर्दी आहे थोडीशी, त्यामुळे साईडला उभं आहे आता. आरव, मी, मयू. मयंक झोपला होता का तरी तू गाडीवर? झोपला होता तू? तर ह्यांना आता ब्लड चेक करायचे, त्यासाठी आलो. आता पहिला ब्लड चेक करणार आहे. त्यांच्या I D कार्डवर त्यांना ब्लड ग्रुप लिहायचा आहे, त्यासाठी ब्लड चेक करणार आहे. तर ह्यांचा रक्त चेक वगैरे करून झालेलं आहे. रिपोर्ट पण लगेच आला, ओ पॉझिटिव्ह आहे असं. चला आता जाऊया खाली. ए इकडे मयो, इकडे इकडे. अरे हळू पडतो नाही तर.
बाजू में बहुत बड़ा गार्डन.
तर आता आलोय. आता एक पाच मिनिटं लागेल जायला, पाच ते दोन मिनिटं. ऊन खूपच झालेलं आहे. हा ना, मयंक पण झोपलाय. काय बघा मेट्रो, मेट्रोचं काम चालू आहे इथं सर्व. हा बरोबर आहे.
चालवतोय आता आरव.
तुला जोरात नाही घ्यायचं, बस झालं, तुला पण चालू आता.
मयंक पण गाडी चालवत असतो माहितीये का, पुढं बसला ना तो चालवत असतो गाडी.
फास्ट नाही चालवायचा, ऍक्सिडेंट होऊन जातोय, ऍक्सिडेंट होऊन जातोय.
मयंक तू झोपला होता का रे? तर किराणा वगैरे भरून झालेला आमचा. खूप गर्दी होती प्रचंड प्रमाणात. गाडी पार्किंग बघा किती आहे, सर्व डीमार्टमध्ये चाललेले हे सगळं. तर चला आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते. तर आत्ता झालं, थोडा वेळ झालं घरी येऊन, आणि घरी येऊन आता पहिला स्वयंपाक केला, कारण की भूक वगैरे खूप लागलेली होती. कारण की तिथे गेलो तीन चार घंटे सहज असेच जात असतं, कळत पण नसतं आपल्याला. मग घरी आली, पीठ मळलेलं होतं त्यामुळे पटकन चपात्या वगैरे केल्या, दही चपाती, परत भेंडी वगैरे होती ती खाल्लो. मग आता किराणा वगैरे मी काढून ठेवलेला आहे. तर मी माझा किराणाचा सेपरेट व्हिडिओ बनवेल की मी महिन्याचा किराणा वगैरे किती लागतो असं. तर तुम्हाला बघू शकता मी इथं काढून ठेवलेलं आहे साईडला एका. भरपूर असा किराणा आणला आहे, असं वाटत नाही की म्हणजे इतके पैसे झालेले आणि एवढा किराणा असेल म्हणून. तर असे चला आता ह्यांना डबा बनवून द्यायचा आहे. पालक पण भिजू घातलेले आहे आणि आता पालकची भाजी बनवते. परत पोळ्या आत्ताच करून घेतल्या मी, खाण्यासाठी केलं होतं. मग आता भाजी वगैरे करून घेते. आणि आता बघा टाईम झालेला आहे पावणे तीन आणि ह्यांना जायला लागतं तीन वाजता.
तर चला आता पटकन मी असं करून घेते, त्यानंतर ना भेटते तुमच्यासोबत. तर ब्लॉगवर कंटिन्यू बनवा. तर त्यानंतर ना मस्त अशी मी पालकची भाजी बनवून घेतली. गडबड खूप होत होती, फक्त पंधरा मिनिटात अशी मी बटाटा प्ला पालकची भाजी बनवली आणि टिफिन वगैरे पण घासून घेतला आणि आता त्याला मस्त असं पुसून घेत आहे. आणि त्यानंतर त्यात आपल्याला डबा भरून घ्यायचा आहे. आता मी भरून घेत आहे डबा. तर कुठं बाहेर जाऊन आल्यावर बघा तुम्ही खूप थकल्यावानी वाटतं, म्हणून जेव्हा बाहेर जायचं आहे ना त्यावेळेस घरातली कामं वगैरे आवरूनच जायचं, म्हणजे जेणेकरून आल्यावर पटकन असं काय असेल ते आपल्याला करता येतं. नाहीतर घरातले कामं ठेवले का नाही ते आल्यावर परत आपल्यावरच लोड होत असतो, त्यामुळे करून जायचं कधी पण. मी पण घरातले सर्व कामं करून मगच गेलते, मग आल्यावर फक्त स्वयंपाक वगैरे जे आहे ते करत बसले होते. तर आता पालकची भाजी जी चढवली होती त्याची आता वाफ काढून घेत आहे मी. आणि खूप छान झालेली बघा, कुकरमध्ये झाले क बनवली होती पण खूप मस्त झालेली. आणि अगदी पंधरा मिनिट पण नाही लागले मला भाजी बनवायला. तर काय नाही, आजचा दिवस असंच फिरण्यामध्ये गेला, म्हणजे अर्धा दिवस तरी. आणि जरा बरं वाटतं बघा, आपण दररोज घरातच असतो आणि कधीतरी बाहेर जाऊन जरा फिरून आलो तर बरं वाटतं आपल्यालासुद्धा. आणि दिवसभर घरात बसायचं आणि त्यात बरोबर पोरं लहान असले ना घरात खूप चिडचिडपणा पण होऊन जात असतो. तर मी कधी पण भाजी बनवून ठेवलं थोडं ठेवत असते थोडा वेळ, पण मग आज माझ्याकडे टाईम नव्हता, त्यामुळे पटकन असं पॅक करून त्यांना देऊन टाकलं मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर हे बघा, हे आणलेला किराणा.